की हे शेततळ्यामध्ये बुडून लहान मुलं मरतायत आणि संगमनेर तालुक्यामध्ये जवळजवळ 17-18 घटना मागच्या 2 वर्षात झालेल्या आहेत. जे काही सूचना आपण सांगितल्यात की त्याच्यामध्ये चारी बाजूनी दोरखंड सोडावा, ट्यूब सोडाव्या, लाईफ जॅकेट आपण तिथं द्यावे, व्यवस्था करावी, यासाठी कृषी विभाग काही अनुदान देणार आहे का? संगमनेर तालुका असेल किंवा सिन्नर तालुका असेल आणि आपल्या सगळ्याच महाराष्ट्रामध्ये शेततळे मोठ्या प्रमाणात वाढले पाहिजे म्हणून आपण मागच्या 10-15 वर्षाच्या काळात शेततळ्यांच्या योजना आणल्या. आज आपण सांगितलंय की 14,000 पासून 75,000 पर्यंतचं अनुदान आपण शेततळ्यांसाठी देतोय. शेतकऱ्यांनी स्वतःच्या खर्चाने कुंपण करावं या अटीवर आपण ते देतोय, परंतु शेतकऱ्याकडे पैसे नाही आहे साहेब. कृषी मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की हे शेततळ्यामध्ये बुडून लहान मुलं मरतायत आणि संगमनेर तालुक्यामध्ये जवळजवळ 17-18 घटना मागच्या 2 वर्षात झालेल्या आहेत, आपल्याही तालुक्यात झाल्या असतील. माझी आपल्याला या सभागृहाच्या माध्यमातून एक प्रश्न आहे की हे जे काही सूचना आपण सांगितल्यात की त्याच्यामध्ये चारी बाजूनी दोरखंड सोडावा, ट्यूब सोडाव्या, लाईफ जॅकेट आपण तिथं द्यावे, व्यवस्था करावी, यासाठी कृषी विभाग काही अनुदान देणार आहे का?
सभापती महोदय, 14,000पासून 75,000पर्यंत अनुदान आपण या ठिकाणी शेततळ्यासाठी देतो, परंतु ते अनुदान रक्कम ही फार कमी होती. ही सन्माननीय सभासदाची मागणी अनेक वर्षाची आहे आणि म्हणून त्या अनुदानामध्ये बदल करून आपण ते 1.5 लाखापर्यंत अनुदान द्यावं अशा प्रकारचं JSDAकडनं किंवा वेगवेगळ्या विभागाकडनं, मृदसंधारण विभागाकडनं आपण दाखले घेतलेले आहेत आणि त्या संदर्भातली प्रक्रिया सुरू आहे. पण शक्य झालं तर त्या 1.5 लाखाच्या इस्टिमेटमध्ये, अंदाजपत्रकामध्ये जर अशा प्रकारची आपल्याला संरक्षण या ठिकाणी यंत्रणा उभारता आली तर त्याचाही समावेश निश्चितपणे करण्यात येईल.